नमस्कार मित्रांनो, का आपलं पण वर्ष आता 50 वर्षाच्या वर झालेलं आहे. तुम्हाला असं आपल्या म्हणजे सेक्च्युअल लाईफमध्ये काहीतरी कमतरता वाटते आहे का? प्रॉपर इरेक्शन येत नाही आहे काय? प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचे प्रॉब्लेम तुम्हाला त्रास देत आहेत? तर या सर्व विषयावर आज आपण या व्हिडिओद्वारा थोडक्यात माहिती घेऊया. मी आहे Dr. Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी मुंबई, पुणे, संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, कोल्हापूर येथे माझी ब्रँचेस आहेत. इथं मी प्रॅक्टिस करतो, व्हिजिट देतो. तर केव्हाही तुम्हाला काही प्रॉब्लेम आले तर कोणत्याही माझ्या क्लिनिकला तुम्ही आलात तर माझे जे ट्रेन स्टाफ आहेत ते तुम्हाला प्रॉपर काउन्सिलिंग करतील, प्रॉपर ट्रीटमेंट देतील, कारण त्याप्रमाणे मी त्यांना ट्रेन केलेलं आहे. तरी मित्रांनो, जर तुम्हाला काही लैंगिक समस्या असतील तर माझ्या कोणत्याही क्लिनिकला तुम्ही व्हिजिट द्या. पण एक तुम्हाला नक्की रिक्वेस्ट करतो की माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी बांधवांना या व्हिडिओद्वारा प्रॉपर काउन्सिलिंग मिळणं अत्यंत गरजेचं असतं. तर मित्रांनो, वयाच्या 50 वर्षानंतर सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी आपण वयाच्या 30 वर्षापर्यंत आपण एक्सपेक्ट करू शकत नाही. पण जर तुम्हाला एक्सपेक्टेशन तसे असतील की वयाच्या 50 नंतर पण माझं म्हणजे 30 वर्षाप्रमाणे सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी किंवा माझे संभोग क्रीडा किंवा काम क्रीडा झाली पाहिजे, त्यासाठी तुम्हाला प्रॉपर बॅलन्स डाईट घ्यावं लागेल, प्रॉपर डेली एक्झरसाईज करावं लागतील आणि स्ट्रेस मॅनेजमेंट तुम्हाला करणं अत्यंत गरजेचं असतं. कारण की 50च्या नंतर आहे ना, आपल्या शरीरामध्ये काही ना काही आजार घर करून बसतात. कोणाला आर्थरायटिस असेल, कोणाला हार्ट डिसीज असणार, कोणाला डायबिटीज असू शकतं, कोणाला ओबेसिटी असू शकतं, कोणाला अँझायटी डिप्रेशन येऊ शकतं. असे भरपूर म्हणजे आफ्टर the age of 50 काही म्हणजे जबाबदाऱ्या असतात, तर असे प्रॉब्लेम येऊ शकतात. आणि त्यामुळं सेक्स हे आपलं आपल्या डोक्यामध्ये प्रायमरी राहत नाही, ते सेकंडरी होऊन जातं आणि कुठं ना कुठं आपला इंटरेस्ट कमी होत जातो. आणि जर इंटरेस्ट कमी झाला किंवा लिबिडो कमी झाली किंवा काम इच्छा जर कमी झाली तर आपल्याला इरेक्शनमध्ये जाणून येतंच. कारण की जितके चांगली काम इच्छा असेल, जितकी प्रबळ तुमची काम इच्छा असेल, तितकं तुमचं प्रॉपर इरेक्शन तुम्हाला मिळू शकतं आणि तितकं तुम्ही वेळ पण घेऊ शकता. कारण की laingik samsya ह्या ज्या असतात ह्या मानसिक आणि शारीरिक लेवलवर असतात. तर तुम्हाला 50च्या नंतर जर तुम्हाला सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी चांगली जर एन्जॉय करायची असेल तर तुम्हाला स्वतःला मेंटेन ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. हे मी माझ्या प्रत्येक माझ्या क्लिनिकला येणाऱ्या पेशंटला मी सांगत असतो. कारण की जितकं तुम्ही चांगलं फिटनेस ठेवसाल तितकी तुमची लैंगिक क्रीडा चांगली होऊ शकते. आणि असं नाही आहे की फक्त तुमची तब्येत चांगली आहे, तुम्ही फक्त तुमच्याकडे लक्ष देत आहे, तसं न करता दोघांनी पार्टनरनी आणि तुम्ही दोघांनी जर हेल्थ जर मेंटेन ठेवली आणि चांगले म्हणजे तुमचं आयुष्य तुम्ही आनंदी जगत असाल तरच तुमची सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी चांगली होऊ शकते.
म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की आफ्टर the age of 50 काही जबाबदाऱ्या आपल्या नवीन येतात, काही जबाबदाऱ्या आपल्या म्हणजे मुलांचे एज्युकेशन वगैरे थोडेसे दूर होतात. तर त्याच्यामुळं आपल्या जबाबदाऱ्या कमी झाल्यामुळं जास्त पण आपण आपल्या पार्टनरकडून एक्सपेक्टेशन करू शकतो, इन्व्हॉल्वमेंट करून घेऊ शकतो किंवा आपल्याला एकोपा भेटत असेल तर आपण जास्तीत जास्त चांगलं सेक्च्युअल लाईफ आपण एन्जॉय करू शकतो. पण तुम्ही स्वतःला असं मानून घेऊ नका की बरेच माझ्याकडे रुग्ण येतात, त्यांना मी विचारतो आता वय 50 झालेलं आहे, तुमची सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी किती आहे? तर तो म्हणतो की मला महिन्या 2 महिन्यातून एक वेळ मिळालं तरी बस झालं. तर असं नसतं. रेग्युलर सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी होणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण रेग्युलर सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी तुम्ही जर करत असाल तर तुम्हाला अँझायटी, डिप्रेशन येणार नाही, थकवा येणार नाही, तुम्हाला आनंदी वाटेल, हॅपी हार्मोन्स तुमच्या बॉडीमध्ये जास्त सिक्रेट होतील आणि त्याच्यामुळे तुमचं जीवन पण आनंदी जाऊ शकतं. म्हणून मित्रांनो, after the age of 50 you must be more active than what you are active at age of the 30. तर जितकं तुम्ही जास्त ॲक्टिव्ह राहसाल तितकं तुमची सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी तुम्ही चांगली प्रकारे एन्जॉय करू शकता. आणि सेक्स ॲक्टिव्हिटी करण्यासाठी वयाचं काही भान ठेवू नका. कोणत्याही वयामध्ये जोपर्यंत आपली काम इच्छा आहे तोपर्यंत तुम्ही नॉर्मल सेक्च्युअल लाईफ जगू शकता. धन्यवाद मित्रांनो.